थोरगव्हाण हायस्कूल संस्थापक कैलासवासी तापीराम भगवान चौधरी यांच्या 150वी जयंतीनिमित्त आदरांजली. शिक्षणाचे दीप प्रज्वलित करून ग्रामीण भागातील समाजजीवन उजळविण्याचे कार्य करणारे संस्थापक कैलासवासी तापीराम भगवान चौधरी यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, थोरगव्हाण येथे संस्थेच्या प्रेरणा पुढाकाराने विद्यालय वाङ्मय समितीतर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पहिले high school Anglo vernacular school म्हणजेच आजचे डी. एस. देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या स्वरूपात उभे आहे. त्यामागे तापीराम चौधरी यांचे त्यागमय आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व हीच मुख्य प्रेरणा होती. शिक्षणाची साधने, शिक्षकांची उपलब्धता आणि समाजातील उदासीनता या तिहेरी संकटातही त्यांनी शिक्षण संस्था स्थापन केली. त्या धाडसी निर्णयामुळे अनेक पिढ्यांना शिक्षणाची संधी मिळाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे नंदकुमार चौधरी यांनी भूषविले. त्यांचे हस्ते तापीराम चौधरी यांचे प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर आणि ज्येष्ठ संचालक रवींद्र चौधरी उपस्थित होते. याप्रसंगी उपशिक्षक वाय जे कुरकुरे, मुख्याध्यापक डी के पाटील, संचालक रवींद्र चौधरी यांनी तापीराम चौधरी यांच्या कार्याचा गौरव केला. उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर यांनी द्रष्टे समाजसुधारक व शिक्षणप्रेमी संस्थापक तापीराम चौधरी यांच्या जयंतीनिमित्त वाङ्मय मंडळाने केलेल्या कार्याचे कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात नंदकुमार चौधरी यांनी संस्थापक तापीराम चौधरी यांच्या धाडस व दृष्टीचे कौतुक करताना त्यांनी घेतलेला शाळा स्थापन करण्याचा निर्णय हा गावाच्या प्रगतीचा पाया ठरला असून असंख्य लोकांच्या जीवनात शिक्षणामुळे परिवर्तन घडून आले असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे दर्शनी फलक लेखन, सूत्रसंचालन वाङ्मय समिती प्रमुख एस बी सपकाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समिती सदस्य वाय जे कुरकुरे यांनी मानले. या प्रसंगी ज्येष्ठ शिक्षक टी पी घुले, समिती सदस्य एम के पाटील तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम मोठ्या सुटीनंतर संपन्न झाला. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
महापुरुषाने हे जे काय करून ठेवलेलं आहे, हे वटवृक्ष कसं डोलेदार होईल आणि कसं हिरवगार राहील याचं आपल्याला सर्वांना याचं छायाचित्र कसं मिळेल. तुम्ही आपण आज इथं जे आहे, आम्ही हे येऊन शिक्षित झालो, एक पदापर्यंत आम्ही जे गेलो आणि आज तुमच्यासमोर एक आम्ही तुमच्यासमोर संचालक म्हणून जे उभे आहे, तर आम्हालाही अभिमान आहे की आमच्याच परिवारातील, शेतकरी कुटुंबातील महापुरुषाने हे लावलेलं रोपटं आहे. आणि या रोपट्यावरती तुम्ही आपण सर्व आपली दोन टायमाची भाकरी जी आहे किंवा भविष्य जे घडवणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे, तर आपण यावरती हे घडवून राहिलेलो आहे. तर याविषयी आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, यांचा जन्म जो आहे